एकदम क्रीमी मलाईदार अशी चॉकलेटची आइसक्रीम आज बनवली. तर फक्त 2 कप दूध वापरून ही आइसक्रीम बनवली. बनवायलाही एकदम झटपट आहे. बिस्किटपासून ही आइसक्रीम बनवली, पण खाताना कुणाला समजणारसुद्धा नाही की या आईस्क्रीममध्ये बिस्किट घातले. चॉकलेटची ही आइसक्रीम बनवण्यासाठी एका पॅनमध्ये सुरुवातीला 1 कप दूध घेतलंय. दूध घेताना फुल फॅट दूध घ्यायचं. दूध कमी गॅसवर अधूनमधून लक्ष ठेवून हलवत राहायचं. तोपर्यंत इकडे साईडला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक पार्लेजी बिस्किटचा पॅक काढून घेतला. 10 रुपयाचा छोटा पार्लेजी बिस्किटचा पॅक मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. बिस्किटचे हवे असल्यास थोडे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे कोको पावडर घातली. बिस्किट आणि कोको पावडर सोबतच मिक्सरला दळून घ्यायचं. त्यानंतर सर्व ते एका पातेल्यामध्ये काढून घेतलं. त्यामध्ये 1 कप दूध घालायचं आणि मिक्स करायचं. यामध्ये काही जाडसर उरलेले बिस्किटचे तुकडे दिसताय, पण काही हरकत नाही. परत हे सर्व एकदा मिक्सरला फिरवणार आहोत. साईडला गॅस चालू होता. कमी गॅसवर पॅनमध्ये 1 कप दूध ठेवलेलं होतं, तर त्या दुधामध्ये अर्धा कप साखर घालायची. अर्धा कप साखरेमध्ये चांगल्यापैकी गोडीची आइसक्रीम तयार होते. त्यानंतर त्यामध्ये आपण मिक्स करून ठेवलेलं कोको पावडर आणि बिस्किटचं मिश्रण घालायचं. कमी गॅस ठेवून मिक्स करून हे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. हे बऱ्यापैकी पातळ आहे, तर तळव्याला लागणार नाही याची काळजी घेऊन हे मिश्रण दाटसर करून घ्यायचं. 4 ते 5 मिनिटांमध्ये हे दाटसर होतं. पॅनमधील मिश्रण या पद्धतीचं झाल्यानंतर गॅस बंद करून थंड होण्यासाठी हे मिश्रण एका पातेल्यामध्ये काढून घेतलं. हे मिश्रण आपल्याला मिक्सरला फिरवणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला हे मिश्रण हलकीशी वाफ काढून घ्यायचं आणि नंतर फ्रीजरमध्ये अर्धा तास थंड होण्यासाठी ठेवून दिलं. बिस्किटचं मिश्रण अर्ध्या तासासाठी थंड व्हायला फ्रीजरमध्ये ठेवलेलं होतं. अर्धा तास झाल्यानंतर मिक्सरच्या एका भांड्यामध्ये थंड अशी अमूलची फ्रेश क्रीम घेतली आणि ती मिक्सरला एकदा फिरून घेतली. त्यानंतर त्यामध्ये बिस्किटचं थंड केलेलं मिश्रण घालून परत एकदा मिक्सरला फिरून घेतलं. एकदम क्रीमी अशी आपली चॉकलेटची आइसक्रीम तयार झालेली आहे. एका एअरटाईट कंटेनरमध्ये ही आइसक्रीम काढून घ्यायची. एकदम मलाईदार क्रीमी असं चॉकलेटचं मिक्सचर तयार झालेलं आहे. हे मिक्सचर हवं असल्यास एखाद्या चॉकलेट मोल्डमध्येही सेट करून घेऊ शकता. तर मी येथे एअरटाईट कंटेनरमध्ये चॉकलेटचं मिक्सचर काढून घेतलं आहे. वरतून थोडेसे कट केलेले चॉकलेटचे तुकडे घालायचे. तर मी थोडेसे चोको चिप्स घातले. त्यानंतर ही आइसक्रीम सेट होण्यासाठी 6 ते 7 तास डीप फ्रीजरमध्ये ठेवून दिली. तर 6 तासानंतर एकदम परफेक्ट अशी चॉकलेटची आइसक्रीम तयार झालेली आहे. एका चमच्याने आइसक्रीम भांड्यामध्ये हवी तशी काढून घ्यायची. एकदम सॉफ्ट, मलाईदार, क्रीमी अशी चॉकलेटची आइसक्रीम तयार झाली. एकदम परफेक्ट अशी ही आइसक्रीम आहे. बिस्किट घातले असले तरी खाताना बिस्किटची चव या आईस्क्रीमला अजिबात येत नाही. एकदम परफेक्ट असं प्रमाण रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. तर ही चॉकलेट आइसक्रीम नक्की बनवून बघा.